तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त पुण्यात आयोजित एका कार्यक्रमात बोलताना भाजप नेते udayanraje bhosale यांनी महात्मा फुलेंनी थोरले प्रतापसिंग महाराज यांचं अनुकरण केलं. स्त्री शिक्षणाच्या बाबतीत जर कोणी सर्वप्रथम पाऊल उचललं असेल तर ते थोरले प्रतापसिंग महाराज हेच होते असं विधान केलं होतं. त्यांच्या या विधानावरून आता राजकारण तापताना दिसतंय. त्यांच्या या विधानावरून आता ओबीसी नेते laxman hake यांनी टीका केली आहे. उदयनराजे थोडा अभ्यास करून आणि लोकसभेच्या खासदाराला शोभेल असं वक्तव्य आपण करा असं हाके यांनी म्हटलंय.
आज महात्मा ज्योतिबा फुलेंची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती, त्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्याकरता आवर्जून या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलो आहे. एकंदरीत पण बारकाईने जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते सर्व धर्म समभावाचे, समतेचं, त्यांच्या पश्चात ते विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि एक समाज सुधारक म्हण ज्याला म्हणतो आपण, रिफॉर्मर म्हणतो, या लोकांनी केलं. त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले होते. अत्यंत चांगले उद्योजक तर होतेच, इकॉनॉमिस्ट होते, एक विजनरी होते आणि आयुष्यभर कष्ट करून ही संपत्ती ही गोळा केली. ही सर्व समाज सुधारण्याच्या कामाकरता त्यांनी ते संपूर्ण खर्च केली, त्याचा उपयोग केला. एका दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी.
उदयनराजे यांच्या याच वक्तव्यावर laxman hake टीका करताना दिसतात. laxman hake म्हणाले की मी सर्वप्रथम उदयनराजे यांच्या या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो. हा निषेध मी छत्रपती शिवरायांच्या गादीची माफी मागून व्यक्त करतोय, कारण महाराष्ट्र आणि छत्रपती म्हटलं की महाराष्ट्राच्या जनतेचे आणि या शब्दाचे वेगळे नाते आहे. मात्र असं बेजबाबदारपणाचं आणि कुठलाही अभ्यास, समाजशास्त्रज्ञ यांचा सल्ला न घेता एका लोकसभेतल्या सदस्याने असं बेजबाबदारपणाचं वक्तव्य करू नये असं आमचं मत आहे. आज महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती असताना त्या जयंतीच्या कार्यक्रमात जाऊन हे एवढा बेजबाबदारपणे कसं वागू शकतात असा सवाल हाके यांनी केलाय. पुढे ते म्हणाले की या महाराष्ट्र आणि देशभरात महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं सामाजिक कार्य, त्यांचं महिला शिक्षणासंदर्भातलं कार्य, त्यांचं दलितांसाठीचं कार्य आणि त्यांचं शेतकऱ्यांसाठीचं कार्य या महाराष्ट्रातल्या संपूर्ण समाजाला माहिती आहे. त्यामुळे उदयनराजेंच्या या वक्तव्याचा मी निषेध करतो. पुढे ते म्हणाले की उदयनराजे यांनी ज्या दिवशी महामानवांसंदर्भात बोलणाऱ्या माणसांविरोधात कायदा आणावा अशी मागणी केली होती तेव्हा आम्ही त्याचं स्वागत केलं की हो, हा माणूस बरोबर बोलतोय. महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कुणी दिली? कुठल्या राजाने राजसत्तेने नाही तर आगरी, कोळी, भंडारी, मुंबईतल्या काबाड कष्ट करणाऱ्या सामान्य जनतेने कोळीवाड्यात दिली. या महाराष्ट्राच्या समाजमनाचा हा अपमान आहे. यामुळे उदयनराजे थोडा अभ्यास करून आणि लोकसभेच्या खासदाराला शोभेल असं वक्तव्य आपण करा असं हाके म्हणाले. udayanraje bhosale असं म्हणाले होते की एका दृष्टिकोनातून पाहिलं तर महात्मा फुलेंनी थोरले प्रतापसिंग महाराज यांचं अनुकरण केलंय. स्त्री शिक्षणाच्या बाबतीत जर कोणी सर्वप्रथम पाऊल उचललं असेल तर ते थोरले प्रतापसिंग महाराज होते. त्यांनी स्वतःच्या राजवाड्यात स्त्रियांसाठी शाळा सुरू केली होती. विशेष म्हणजे याच राजवाड्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण झालं होतं असं उदयनराजे बोलले आणि त्यानंतर या वादाला सुरुवात झाली. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.